छान माजी विद्यार्थ्यांमध्ये सगळ्या नेटवर्क व्हावं आणि ते सगळेजण एकत्र यावे. मगाशी माझं बोलणं झालं त्याच्यानुसार आपण आणखी काही चांगले उपक्रम राबवू शकतो, ज्याच्यात तुमच्या अनुभवाचा फायदा आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना मिळावा. भले किस्से असतील, आठवणी असतील, पण तेही अनुभव शेअर करणं खूप गरजेचं असतं. अशाही पद्धतीने आपण काही करू शकलो तर ते करता येईल. मी नेहमी
काहीतरी कुंडली टाईपमध्ये काही असेल ना, तर ते छान वाटतं.
चालेल ना, मी खिशात ठेवतो.
लेपल वगैरे हवंय का?
वाढवून उद्घाटनाला, महोत्सवाला सुरुवात करावी.
मान्यवरांना विनंती करते की त्यांनी नारळ वाढवून या नाट्य महोत्सवाची सुरुवात करावी.
चेन्नईचा ग्रुप आहे आदिशक्ती, त्यांनी हॅमलेटला स्त्रीच्या रूपात सादर केलं. हे कल्पना हे वाचून गेले, हे नाटक बघायचं आपण. स्त्रीच्या रूपात हॅमलेट कसं सुराचा प्रवास करेल, तिला काय वाटलं आपल्या आईबद्दल, वडिलांबद्दल, सगळं ते इथं फंटास्टिक. त्यामुळे सगळे शुभेच्छा, छान करा, मजा.
म्हटलं बाई, एकाएकी कुठे गायब झाले? शेवटी संडासात सापडले. मग काय, बघणाराही लाजला आणि हागणाराही लाजला. नाही नाही, यांना आयुष्यात काहीतरी निराळं करायचं. ते निराळं काय आहे मी सांगते तुम्हाला. एकदा
कोण आहे मी? ओळखत का मला? ए दादा! ए तुला ए चल.
म्युझिक आशिष गाडे.
पोचलं आणि तीच त्यांची धुरा कुठेतरी पुढे अशीच सुरू राहिली पाहिजे, ते न थांबता कायम सुरू राहिलं पाहिजे. ह्यासाठी आपण सगळे विद्यार्थी काय काय करू शकतो, हाच विषय घेऊन आज आपण सगळे इथे भेटलेलो आहोत या रंगसंवादच्या अंतर्गत. प्रत्येक मूल वेग
खूप फरक आहे की मुलं बोलत नाही हे तुम्हाला सांगून खरं वाटणार नाही.
खरंय.
अशा प्रकारे नाट्यशालेची ॲक्टिव्हिटी पुढे जात आहे.
बोलू की?
<laughs> नाही, खरं तर हे खूप ऐकण्यासारखं प्रत्येक गोष्ट आहे. आजचं असं समजूया की ट्रेलर आहे आणि ह्या ज्यांना खरंच रस आहे या गोष्टीला समजून घेऊन थोडा का होईना आपल्या आयुष्याचा हातभार द्यावा, तर त्यांच्यासाठी आपण
करत आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून आपण हा पहिला पुरस्कार जो आहे त्या कॉन्टेक्स्टमध्ये ठेवला होता. तर त्यासाठीच आपण हा पहिला पुरस्कार.
एका चांगल्या शिक्षकाची हीच ओळख असते की त्याच्यासाठी त्याचे विद्यार्थी एवढे आनंदी आहेत. या पुरस्काराचं
लखलखणारी स्वप्न असू दे अंधाराला भिडण्यासाठी, आनंदाने हसण्यासाठी, जीवन आहे जगण्यासाठी. खेद नसावी ओंजळ प्रेमाची रिक्त नसावी, आत्मबळाच्या लावून ज्योती वाट आपुली उजळून जावी. तूच लिहावी तुझी कहाणी जन्म नव्याने फुलण्यासाठी, हो तूच लिहावी तुझी कहाणी जन्म नव्याने फुलण्यासाठी, आनंदाने हसण्यासाठी, जीवन आहे जगण्यासाठी, आनंदाने हसण्यासाठी, जीवन आहे जगण्यासाठी, जीवन आहे जगण्यासाठी.
अकॅडमी ऑफ थिएटर आर्ट्स Mumbai विद्यापीठाचे आम्ही माजी विद्यार्थी, आम्ही हा महोत्सव साजरा केला होता. तर तुम्हाला भेटतो पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.